नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तीळ न भाजता व्यवस्थित अशा पटकन निघणाऱ्या या तिळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. एकदम छान अशा या कुरकुरीत होतात आणि पटकन अशा निघल्या जातात, पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि या तिळाच्या वड्या नक्की बनवा, एकदम पटकन निघतात बरं का. आणि थंड झाल्या की एकदम कटकन असा हा तुकडा पडला जातो. हे पहा याप्रमाणे. तर त्यासाठी इथे 1 चमचा तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. तोपर्यंत एका पोळपाटाला किंवा ताटाला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त लावायचं आहे कारण चिकटलं नाही पाहिजे खाली पोळपाटाला. आणि लाटण्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. इथे गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि कडक पाक आपल्याला गोळीबंद पाक असा झाला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला हा पाक अधूनमधून सारखा असा चेक करायचा आहे. पाण्यामध्ये 1-2 थेंब त्याचे टाकायचे आहेत आणि ज्यावेळेस कडक आवाज येईल त्यावेळेस समजायचं की आपला पाक हा तयार झालेला आहे. याचा थोडासा कडक आवाज जरी येत आहे तरी पण असा चिकटच अजून आहे, त्यामुळे बारीक गॅसवर आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता परत एकदा चेक करायचं आहे. ज्यावेळेस असा हे पहा एकदम खड्यासारखा आवाज येतो त्यावेळेस समजायचं की पाक आपला तयार झालेला आहे. आणि हातामध्ये घेऊन असा मोडून पाहायचा आहे आणि मोडला आणि एकदम कटकन आवाज आला की समजायचं की पाक हा आपला तयार झालेला आहे. इथे आता तुम्ही पाहू शकता एकदम कटकन असा याचा आवाज येत आहे. हे पहा, गॅस इथे मी बारीकच ठेवलेला आहे. आणि आता ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला कच्चे तीळ घ्यायचे आहेत आणि हळूहळू हे मिक्स करायचे आहे. गॅस हा बारीक ठेवायचा आहे, एकदम न घालता हळूहळू घालायचे आहे.
हे सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे तीळ हे आपले व्यवस्थित त्या कडक पाकामध्ये छान भाजले जातात. त्यानंतर सर्व गोळा हा एका बाजूला असा ओढून घ्यायचा आहे मिक्स झाल्यानंतर. आणि आता गॅस हा बंद करायचा आहे. आणि आता हे सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं हे पोळपाटावर टाकून घ्यायचं आहे. हे पहा याप्रमाणे. आणि या चमच्यानेच आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. हे पहा या प्रकारे. आणि ह्याच चमच्याने असं थोडंसं प्लेन करायचं आहे. हे पहा. आणि आता तेल लावलेल्या लाटण्याने जेवढी पातळ पाहिजे तेवढी लाटून घ्यायची आहे. थोडंसं तेल मात्र पोळपाट आणि लाटण्याला जास्त लावायचं. आणि सुरुवातीला गरम आहे ना, फक्त हलकं असं फिरवायचं आहे लाटणं. हे पहा याप्रमाणे. आणि थोडंसं कोमट कोमट होत गेलं की मग थोडासा जरा जोर द्यायचा आहे लाटण्याला आणि अशी लांब अशी करून घ्यायची आहे. जेवढी पातळ हवी तेवढी तुम्ही लाटून घ्यायची आहे. हे पहा याप्रमाणे. आणि गरम असतानाच आपल्याला या वड्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. छोट्या मोठ्या साईजमध्ये तुम्हाला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या तुम्ही कट करून घेऊ शकता, कारण थंड झाल्यानंतर वड्या या पडत नाहीत. त्याप्रमाणे मी आता कट करून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा थंड झाल्या की लगेच आपल्याला ह्या काढता येऊ शकतात. एकदम सहज अशा या निघल्या जातात थंड झाल्यानंतर. इथे आता साईडने असा चाकू घालून आपल्याला या वड्या काढून घ्यायच्या आहेत. एकदम पटकन निघतात, फक्त थोडं जास्त तेल लावायचं आहे, नाहीतर मग वड्या या खाली पोळपाटाला चिकटू शकतात. हे पहा एकदम पटकन अशा निघल्या जातात. हे पहा मस्त अशा. हे पहा सहज अशा निघतात. याप्रमाणे सर्व वड्या आता ह्या काढून घ्यायच्या आहे आणि थोड्याशा आता थंड झाल्या की लगेच त्याचा तुकडा असा पडला जातो आणि कटकन असा आवाज येतो आणि खूप कुरकुरीत अशा या वड्या होतात आणि खूप दिवस टिकतात. आता संक्रांत जवळ आलेलीच आहे, तुम्ही ही तयारी जी आहे ती आधीच करून ठेवली तर ऐन वेळेस आपल्याला पटकन मदत होते, घाई गडबड होत नाही.
इथे या सर्व वड्या या तयार आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, एकदम कुरकुरीत अशा या वड्या झालेल्या आहेत. फक्त त्याला ठेवताना एखाद्या बटर पेपरमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. नक्की या प्रकारे तुम्ही तिळाच्या वड्या संक्रांतीसाठी बनवा.